समोर येत आहे, तर आपली कोणत्या चेहऱ्याला पसंती असेल?
साठे साहेब.
साठे साहेब यांनाच पसंती का?
कारण तो अ, म्हणजे शांत अ, नेता आहे, कुठं डेअरिंग दाखवत नाही, काही नाही.
हा. हा.
आणि हे बाकी बाकी नेत्यांची डेअरिंग सत्तेत कायमस्वरूपी राहिल्यामुळं अ, इतर लोकांवर डेअर डेअरिंग डेअरिंग दाखवतात.
हम्म.
समजा दवाखान्याच्या ठिकाणी हे बऱ्याच ठिकाणी बरेच कामं होत नाहीत.
अ,
आम्ही आता मीच स्वतः इथं निवेदन दिलं की आमचा हे साठवण तलाव आहे, भावठाणा साठवण तलाव, त्या तलावामध्ये वाहना नदीचं पाणी सोडावं असे मी चार वेळेस निवेदन दिले.
भावठाणा साठवण तलाव, तर त्या संदर्भात. हा.
आतापर्यंत त्याच्यावर कसलीच म्हणजे हे नाही. मग कशा करता मतदान करायचं? शेतकऱ्याच्यासाठी तरी काम करायला पाहिजे ना. शेत शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही.
अ, तुम्ही आताच बोलला आहेत की अ, साठवण तलावामध्ये पाणी सोडलं पाहिजे.
हो.
मग त्या तलावामध्ये पाणी सोडण्याचे जे निवेदन होतं ते निवेदन तुम्ही अ, जे विद्यमान आमदार मॅडम होऊन गेल्या त्या मॅडमला निवेदन दिलं होतं का?
हो. हो, स्व- स्वतः निवेदन दिलेले आहे.
हा.
स्वतः इथं आपल्या हे ज्या- इथं ज्यावेळेस त्यांचा कार्यक्रम ठेवला या कार्यक्रमात अं, हे दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे.
हा.
अं, दुसरी गोष्ट पुन्हा दवाखान्यावर त्यांचा कार्यक्रम ठेवला होता, दवाखान्याचं भूमिपूजन करताना त्यावेळेस निवेदन दिलं आहे.
हा. हा.
अद्याप कसलंही त्याचे म्हणजे काहीच हे केलेलं नाही.
भावठाणा गावातील किती नागरिकांच्या निवेदनावर सह्या होत्या?
अं, जवळपास अं, शंभर दीडशे लोकांच्या सह्या होत्या.
मग आपल्याला अ, अशी अपेक्षा आहे का का जर आपण साठे साहेबांना जर यावेळी संधी दिली तर साठे साहेब हे काम करतील?
हा, तर साठे साहेब आमचं काम करतील अशी अपेक्षा आहे मला.
साठे साहेबाकडे आपली अपेक्षा आहे म्हणूनच यावेळेस आपले साठे साहेबांना पसंती आहे का?
मी सध्या हा मी सध्या वंचित बहुजन आघाडीचा संघटक म्हणून, तालुका संघटक म्हणून काम करतो.
हा.
परंतु परंतु साठे साहेबांना वंचित मध्ये प्रवेश करता करता त्यांना नाकारला तरी पण साठे साहेबाला मदत करणार आहे, कारण ते एक सामान्य माणसाचा नेता आहे.
धन्यवाद.